रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त नरंदे येथे एकता दौडचं आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पोलीस व नागरिकांचा सहभाग. नरंदे, तालुका हातकणंगले येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने हातकणंगले पोलीस ठाण्याच्या वतीनं नरंदे गावातील मुख्य मार्गावरून एकता दौड आयोजित करण्यात आली. या एकता दौडमध्ये पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, होमगार्ड दलाचे सदस्य, फोर्स अकॅडमीचे विद्यार्थी तसेच स्थानिक नागरिक यांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला.
दौड पूर्ण झाल्यानंतर सर्व सहभागींनी राष्ट्रीय एकता दिनाची शपथ घेतली. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या शपथविधीच्या वेळी देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षा जपण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची आहे, हा संदेश देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या देशासाठीच्या योगदानाचे स्मरण केलं. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत करत तरुण पिढीला राष्ट्रीय एकतेचा संदेश देणारा हा प्रयत्न प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.